राष्ट्रवादी, मनसे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, शिवराय भीमराय आघाडी या पक्षांची संयुक्तिक पत्रकार परिषद राष्ट्रवादी भवनला पार पडली. यावेळी आमदार सुरेश भाऊ लाड, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र भोईर, उत्तम जाधव, शैलेश पवार, अशोक भूपतराव, तानाजी चव्हाण आदी नेते उपस्थित होते. कर्जत नगरपालिका निवडणुकीचा आरोप प्रत्यारोप सुरू झाला आहे. अलीकडे शिवसेना, भाजप, आर पी I यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी पक्ष आणि आमदार सुरेश लाडांवर घराणेशाहीचा आरोप केला होता. या सर्व आरोपांवर आमदार सुरेश भाऊ लाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. प्रतीक्षाला उमेदवारी ही निवड प्रक्रियेचा भाग होता, त्या निवड प्रक्रियेतूनच प्रतीक्षाला उमेदवारी दिली आहे असा खुलासा आमदारांनी केला आहे.
आणि प्रतीक्षाची उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये मी तर स्पष्टपणे नाही सांगितलं होतं. माझ्या काही आर्थिक अडचणी होत्या, म्हणून मी भगवान शेठना विनंती केली होती, त्यांनी त्यांच्या लेकीला किंवा सौभाग्यवतींना उभं करावं. शरद लाड यांना विनंती केली होती, किंबहुना अजून कोणी इच्छुक आहेत का याची तपासणी पक्ष नेतृत्वानं करावी म्हणून तटकरे साहेबांकडेच ते काम सांगितलं होतं की मी स्वतः यापासून दूर राहू इच्छितोय. त्यांचं दुखणं काय मला ठाऊक आहे आणि म्हणून मी त्यापासून दूर होतो. ती बैठक नऊ तारखेला झाली ऑक्टोबरला आणि उमेदवारांची चाचपणी झाली. त्यावेळेस भगवान शेठ असतील, शरद लाड असतील, या साऱ्यांनी त्यांची नावं तटकरे साहेबांनी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही आणि त्याचबरोबर प्रतीक्षा लाडच निवडणुकीला उभी राहिली पाहिजे अशा तऱ्हेचं आग्रही प्रतिपादन त्यांनी केलं. त्या बैठकीमध्ये नंतर मला बोलावलं, मला विचारलं, मला सांगितलं की हे सारे लोक काय बोलतायत किंवा त्यांनी सगळ्यांनी एकमतानं प्रतीक्षाचं नाव सुचवलेलं आहे. पक्षाची गरज म्हणून स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला जर का उभं करण्याची वेळ आली तर माघार घेणाऱ्यापैकी मी नाही. मग कोण काय करेल, कोण काय बोलेल, कोण काय ठरवेल याची तमा आणि भीती न बाळगता एका मावळ्यासारखा लढण्याकरता मी तयार झालेला आहे. एवढंच मला मुलीच्या प्रतीक्षेच्या उमेदवारीच्या बाबतीत आपल्याला सांगायचं आहे.
तर सेनेचे शहर प्रमुख भालचंद्र जोशी यांनी प्रतीक्षाची उमेदवारीवर पोरखेळ सुरू असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी व आमदारांवर केला होता. सेनेचे शहर प्रमुख भालचंद्र जोशी यांच्या आरोपाचा समाचार घेत भालचंद्र जोशी यांना आमदारांनी चांगलंच उत्तर दिलं आहे. नेमकं भालचंद्र जोशी यांनी काय म्हटलं होतं आणि त्याला आमदारांनी काय उत्तर दिलं आहे ऐका.
कर्जत नगर परिषद किंवा कुठली स्थानिक स्वराज्य संस्था चालवणे हा काय पोरखेळ नाही.
आणि तो पोरखेळ होऊ नये याकरता सक्षम आणि अनुभवी लोकांचं कर्जत नगर परिषद असावी या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटला. त्याच्यामुळेच आम्ही त्या पद्धतीचे उमेदवार आम्ही रिपीट केलेले आहेत.
सेनेचे शहर प्रमुख अतिशय सभ्य गृहस्थ आहेत भालचंद्र जोशी. पाच वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं मनसेकडनं काम केलेलं आहे. कर्जत शहराची व्हिजन डॉक्युमेंटरी सुद्धा त्यांनी सादर केली होती. काय कर्जतचं व्हिजन असावं, शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेलं एक विचारी नेतृत्व म्हणून मी त्यांना ओळखत आलो. आणि त्यांनी या बाबतीमध्ये जे सांगितलं की हा पोरखेळ नाही, त्याबद्दल मी अचंबित झालो. नगराध्यक्ष पद किंवा नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था हे पोरखेळ नाही, हे उद्गार शिवसेनेसारख्या युवकांची मोठी संघटना असणाऱ्या, ज्यांचे नेते युवा सेना प्रमुख म्हणून आदित्य ठाकरे आहेत, जे युवकांना अधिक आकृष्ट करू पाहत आहेत, युवकांचा सहभाग राजकारणामध्ये अधिक असला पाहिजे याकरता ते रानोबाळ फिरत असताना त्यांच्या तालुक्यातल्या एका शहराध्यक्षांनी सांगावं की हा पोरखेळ नाही, यामध्ये निश्चितपणे काहीतरी सामावलेलं आहे असं मला वाटतं. पोरखेळ या चार शब्दामध्ये, चार अक्षरामध्ये त्यांच्या मनातले विचार त्यांनी त्या ठिकाणी डोकावलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपले विचार मनातलं न दाखवता कशा प्रकारे फेकायचं ही कला त्यांना चांगली अवगत आहे. आणि म्हणून त्यांच्या पोटात कुठेतरी दुखतंय, त्यांच्या ओठात एक आहे आणि पोटात एक आहे, त्यांचं पोटशूळ कुठेतरी उठलेलं आहे, त्यांच्यातले जोशी कुठेतरी जागे झालेले आहेत असं मला वाटतं. म्हणून त्यांनी पोरखेळ हा शब्द वापरला. त्यांचे उमेदवार जर का त्यांनी तपासले तर तिच्यापेक्षा कमी वयाचे उमेदवार त्यांनी उभे केलेले आहेत. याचं विस्मरण त्यांना का बरं व्हावं हाही मला पडलेला प्रश्न आहे.